डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अर्थातच बार्टी या संस्थेमार्फत काम करीत असलेल्या राज्यभरातील कर्मचाऱ्यांनी वेतनवाढीच्या मुद्द्यावरून गुरुवार तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून राज्यभरात काम बंद आंदोलन पुकारले असून या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाडमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक येथील बार्टी कर्मचाऱ्यांनी देखील या आंदोलनात सहभागी होऊन आपला पाठिंबा दर्शवला आहे. गेले दहा ते बारा वर्षापासून हे कर्मचारी अल्प मानधनावर काम करीत आहेत. त्यांच्या मानधनात कोणत्याही प्रकारची वाढ झाली नसल्याने सध्याच्या महागाईच्या काळात या तुटपुंच्या मानधनामध्ये चरितार्थ चालवणे अत्यंत कठीण झाले असल्याची भावना या कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. शासनाच्या धोरणानुसार आणि समाज कल्याण खात्याच्या अंतर्गत काम करणाऱ्या नव्याने निर्माण झालेल्या अन्य संस्थांमधील कर्मचाऱ्यांना पगारवाढ, महागाई भत्ता, प्रवास भत्ता, घरभाडे भत्ता यामध्ये दरवर्षी अथवा ठराविक कालावधीनंतर नियमित वाढ होत असताना या कर्मचाऱ्यांच्या मानधनात मात्र कोणत्याही प्रकारची वाढ अद्यापपर्यंत झाली नसल्याने अखेर नाईलाजास्तव त्यांनी हा आंदोलनाचा मार्ग पुकारला आहे. समान काम समान वेतन या नियमाप्रमाणे आम्हाला देखील वेतनवाढ मिळावी अशी या कामगारांची मागणी आहे. बार्टी संस्थेकडून पुढील आदेश येईपर्यंत हे कामबंद आंदोलन असेच सुरू राहणार असल्याचे राष्ट्रीय स्मारक व्यवस्थापक श्री जमदाडे यांनी सांगितले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे अंतर्गत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाड येथील जे सर्व कर्मचारी आहेत त्यांनी काम म्हणजे राज्यातले सर्व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलेले आहे. आजपासून तीन महिने झाले पाठपुरावा चालू आहे. राज्य सरकारकडं मंत्रालयामध्ये या अनुषंगाने बरेचसे निवेदन दिलेले आहेत. या संदर्भात माननीय मंत्री, सामाजिक न्याय मंत्री शिरसाट साहेब यांनी बार्टीला भेटसुद्धा दिलेली आहे आणि त्यांनी असं अभिवचन दिलं होतं की आठ दिवसामध्ये आम्ही याचा प्रय म्हणजे प्रश्न सोडू, परंतु अद्याप त्याला यश आलेलं नाही. एकूण राष्ट्रीय स्मारकामध्ये पंधरा कर्मचारी कामबंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, सुरक्षा रक्षक सोडून. जे आपले त्यातमध्ये त्या सफाई कामगार आहेत, अधिकारी आहेत आणि माळी आणि वीजतंत्री अशा पद्धतीनं पंधरा जण आम्ही याला सहभागी झालो. कारण असं आहे की गेले दहा बारा वर्ष झाले वेतनवाढ नाही. वेतनवाढ नसल्यामुळं आणि त्यामुळं आजपासून कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. मुळात म्हणजे की जो महागाई महागाईचा जो महागाई जी वाढलेली आहे त्या अनुषंगानं पेमेंटमध्ये कुठेही वाढ झालेली नाही. त्या पद्धतीमध्ये आजपासून बार्टी मुख्यालयाच्या अंतर्गत येणारे संपूर्ण राज्यामधले जे काही समतादूत असतील, कर्मचारी असतील, यांनी आजपासून कामबंद आंदोलन सुरू केले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.